पंढरपूर महास्वच्छता अभियान 2025. आषाढी वारी 2025च्या अनुषंगानं माननीय नामदार जयकुमार गोरे, पालकमंत्री तथा मंत्री ग्रामविकास पंचायत राज, महाराष्ट्र राज्य यांच्या संकल्पनेतून आणि पंढरपूर नगर परिषद पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमानं आपल्या पंढरपूर शहरामध्ये साकारले जात आहे पंढरपूर महास्वच्छता अभियान 2025.
ठिकाणी आभार मानतो आणि यासोबत माझा सगळ्या वारकरी बांधवांना, लोकल सगळ्या दुकानदारांना, छोट्या मोठ्या इथल्या व्यापारी बांधव यांना माझा मनापासून आव्हान आहे. कलेक्टर महोदय आणि सीओ महोदय आणि या विभागातले प्रांत महोदय, आपल्या सगळ्यांना माझं सांगणं एवढंच आहे, या सगळ्या बांधवांची भूमिका आपल्या सोबतच आहे, हे आपल्याला मदत करणारच आहे. फक्त थोडंसं प्रबोधन आवश्यक आहे. प्रत्येक दुकानापुढे एक छोटासा कचराचा बॉक्स, काय म्हणतात त्याला, डस्टबिन, एक डस्टबिन आपल्या दुकानापुढे ठेवला आणि बाजूबाजूला पडणारा कचरा जर आपण त्याच्यात टाकला तर खूप मोठं काम होईल. त्यामुळे माझी सगळ्या या पंढरपूर नगरीतल्या व्यापारी बांधवांना, छोट्या मोठ्या दुकानदारांना आणि सगळ्याच जनतेला माझी विनंती आहे की आपण थोडीशी मदत आपण सगळ्यांनी करावी अशी विनंती या निमित्तानं मी सगळ्यांना करेन. त्याचसोबत वारकरी बांधवांना विनंती करेन, आता दिसल तिथं टाकण्यापेक्षा, हातात पडलेला तिथंच बाटली टाकण्यापेक्षा, तिथंच कचरा टाकण्यापेक्षा थोडासा तो कचरा उचलून जर आजूबाजूला बघितलं कुठं कचरा टाकायचं डस्टबिन असेल तर त्याच्यात आपण टाकलं तर ते सर्वोत्तम होईल. आणि जो मंत्र आपल्याला गाडगे बाबांनी, तुकडोबा महाराजांनी आणि खास करून नरेंद्र मोदीजींनी दिलेला आहे आणि स्वच्छ भारत हे मिशन घेऊन आपण चाललेलो आहे, तेव्हा स्वच्छ पंढरपूर, स्वच्छ चंद्रभागा, नमामी चंद्रभागा ही भूमिका घेऊन आता इथून आपल्याला जायचंय. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली हे महाराष्ट्र आता पुढे चाललंय. सगळ्या देवस्थानचा विकास होताना आपण बघतोय. आपल्या सगळ्या महाराष्ट्राची शान आपली विठोबा रायाची नगरी आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांची मनापासूनची भावना आहे या नगरीचा विकास झाला पाहिजे, या पंढरपूरमध्ये येणाऱ्या सगळ्या भाविक भक्तांची सोय झाली पाहिजे, त्याला दर्शन व्यवस्थित घेता आलं पाहिजे आणि इथं आलेला भाविक त्याला हे पंढरपूर स्वच्छ दिसलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांची आहे. आणि त्यांच्या सूचना आहेत की पंढरपूर स्वच्छ राहिलं पाहिजे, वारीच्या कालखंडामध्ये राहिलं पाहिजे आणि वारी नंतरही राहिलं पाहिजे. ह्या सूचना त्यांच्या, त्या सूचनाची अंमलबजावणी आपण सगळे मिळून करू. आणि भव्य असा पंढरपूरचा कॉरिडॉर माझ्या व्यापारी बांधवांच्या सहमतीनं सगळ्यांना विचारात घेऊन या देवस्थानचा विकास करण्याचा संकल्प आदरणीय देवेंद्रजीने केलेला आहे. त्यालाही मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे.